संदीप कर्णिक पोलीस आयुक्त यांनी नाशिक शहर परिसरातून रिक्षा चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे रिक्षा चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना रिक्षा चोरी करणारा इसम भारतनगर परिसरामध्ये फिरत असल्याची गुप्त बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनानुसार पथक तयार करून त्यांनी रिक्षा चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे रामनाथ भाऊराव गोळसरे, रिक्षा चालक, राहणार विराज कॉलनी, कॅनडा कॉर्नर, नाशिक हा त्यांच्या ताब्यातील चोरीच्या रिक्षासह मिळून आल्याने त्यांच्या ताब्यातून एक रिक्षा जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर त्यास अधिक विचारपूस करता त्याने चोरी केलेल्या आणखीन पाच रिक्षांबाबत माहिती दिली. त्या ताब्यातून एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या एकूण सहा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. सदर रिक्षा चोरीबाबत मुंब्रा police Thane, Shivajinagar police station, Ambernath Kalwa police station येथे गुन्हा दाखल आहेत. उर्वरित तीन रिक्षांबाबत तपास चालू आहे. सदर आरोपी जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अंबरनाथ, ठाणे शहर येथे हजर करण्यात आले आहे. सदर कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, विशाल काटे, देविदास ठाकरे, रोहिदास लिलके, शरद सोनवणे, प्रदीप म्हस्ते, संदीप भांड, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रवींद्र आव्हाड, उत्तम पवार, विशाल देवरे, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, नितीन जगताप, समाधान पवार, सुकाम पवार, शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुषा एल्वे अशांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.